पावसामुळं आणि कडक उन्हाळ्यामुळं आपली पोलीस भरती ही सप्टेंबर महिन्यापासून चालू होणार आहे. सप्टेंबर महिन्यापासून मैदानी चाचणी चालू होणार आहे, म्हणजे जुलै ऑगस्टमध्येच तुमची जाहिरात येणार आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की किती वेगानं स्पर्धा वाढत आहे, कारण अनेक विद्यार्थी पाच पाच दहा दहा वर्ष अभ्यास करतात तरीसुद्धा यश येत नाही. त्यांचा जो अंदाज असतो त्याच्यापेक्षा जास्त वेगानं स्पर्धा वाढत आहे. आणि अनेक विद्यार्थी जे चुकतात की बाबा प्रश्न विश्लेषण करत असताना झालेल्या प्रश्नपत्रिका आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत आणि झालेल्या प्रश्नपत्रिका सोडवताना फक्त गणित आणि बुद्धिमत्ता विश्लेषण करायची जुनी सवय आहे पोरांची, आणि त्याच्यामुळे तुमचं मराठी जी के चालू घडामोडी मागे राहते. त्यासाठी आपण सांगतोय की बाबा प्रत्येक प्रश्नाचं डिटेल विश्लेषण केलं पाहिजे. मराठी आणि जी के घटक प्रत्येक प्रश्नाच्या विश्लेषणासह आहेत. मागील दहा वर्षाच्या प्रश्नपत्रिका आहेत आणि घटकनुसार प्रश्न विश्लेषण करून दिले आहे, जेणेकरून तुमचा एक प्रश्न अभ्यासताना अनेक प्रश्नांचा अभ्यास होतो. अभ्यास करत असताना फक्त गणित आणि बुद्धिमत्ता ह्यांचा अभ्यास न करता प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करा, कारण आपल्यासाठी जीकेचा प्रश्न एक गुणांना आहे, मराठीचा प्रश्न एक गुणांना आहे आणि गणित बुद्धिमत्तेचा सुद्धा एकच गुणांना आहे. त्यासाठी हे पुस्तक सगळ्यात बेस्ट आहे. पुस्तकाचं नावच आहे पोलीस भरती ग्रंथ, ज्याच्यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण आहे, वाचायला सोपं आहे, लक्षात ठेवायला सोपं आहे. एक प्रश्न वाचताना अनेक प्रश्नांचा अभ्यास होतो. असं हे पोलीस भरतीचं एकमेव सगळ्यात मोठं आणि सगळ्यात जबरदस्त पुस्तक आहे, पोलीस भरती ग्रंथ, महाराष्ट्र पब्लिकेशन. जय हिंद.